गेल्या आठवड्यापासून Jamner तालुक्यात सुरू झालेल्या अवकाळी पावसाने कहर माजविला आहे. काल तर बिलवाडी येथील महिलेच्या अंगावर वीज कोसळून तिचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. या अवकाळी पावसानं तालुक्यातील २४२ हेक्टर क्षेत्रातील पिकांचे मोठे नुकसान केले. फळबाग, भाजीपाल्यासह केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी पुरता त्रस्त झाला आहे. प्रशासनाकडून पंचनामे केले जात आहेत. तालुक्यातील १० महसूल मंडळातील ६९ गावांना या अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतीची पाहणी केंद्रीय युवा कल्याण राज्यमंत्री रक्षा खडसे, भाजपचे तालुकाध्यक्ष कमलाकर पाटील, राष्ट्रवादीचे नेते माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे यांनी केली आहे. जिल्हा प्रशासनाने राज्य सरकारकडे तत्काळ मदतीची मागणी केली असून जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांनी मदतीबाबत पाठपुरावा करावा अशी अपेक्षा नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत. तसे पाहिले तर लवकरच खरीपाची पेरणी सुरू होईल. खरीपासाठी बियाणे खरेदी आणि इतर तयारी करणाऱ्या शेतकऱ्यांना या अवकाळीचा फटका म्हणजे फारच मोठे नुकसान म्हणावं लागेल. आपली शेती निसर्गावर आधारित आहे. निसर्ग जसा ठेवेल तसे राहावे लागते. शेतकऱ्याच्या पिकाला संरक्षण नाही. पीक विमा आहे पण तो वेळेवर मिळत नाही, अशी आजची स्थिती आहे. ज्यांच्या फळबागांचे मोठे नुकसान झाले त्यांनी काय करावे? ज्यांची उभी केळी, पपई, मका आदी पिके जमीनदोस्त झाली त्यांनी काय करावे? निसर्गाकडे पाहून पुन्हा नव्या जोमाने शेतकऱ्याला उभे राहावे लागेल. शासनाने खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभे राहणे गरजेचे आहे. मदत वेळेवर मिळाली तर तिचा उपयोग होईल असे शेतकरी म्हणत आहेत.